27 तारखेला सक्षम ताटे या अतिशय युवा एका मुलाची हत्या झाली आणि त्या सगळ्या आज ते त्याची हत्या झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांची असलेल्या बांधिलकीची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपण आणली जात होती. हे आचलनी 2 व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सक्षम ती 18 वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सोमध्ये अडकवलं होतं, पण त्याच्यातनं ती 18 वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता, माझ्यावर दडपण आणलं होतं, हेही तिने सांगितलेलं आहे. ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाहीये. आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरणं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, त्याच्यापेक्षा त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये. या सगळ्या गोष्टी आचलने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हे प्रकरण हे जात वर्चस्ववादातनं घडलेलं प्रकरण आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक क्षुल्लकीकरण करणं, त्याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नाही आणि त्याच्यात सक्षमला न्याय मिळायला पाहिजे. आमची नांदेड पोलिसांकडनं अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलीस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल. दुसरी माझी जाहीरपणे आता पोलिसांना एक अशी विनंती आहे की ते कुटुंब आता प्रचंड दहशत खाली आहे. गुन्हेगार ज्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयीन असल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते, जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे. त्यामुळे सक्षमचं कुटुंब आणि आचल यांना न्याय देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू, पण त्याच्याच बरोबर आचलच्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे.
त्यांची मागणी अशी आहे की साहेबांनी ही केस लढावी, ज्या पद्धतीने परभणीच्या याच्यामध्ये साहेब स्वतः वकील म्हणून उतरले.
धन्यवाद. वंचित बहुजन आघाडी पाठीशी म्हटल्यावर ते काही करण्याची वेगळं सगळ्याची गरज नाहीये.
नाही, तुम्ही साहेबांच्या कानावर घातला आहे की त्यांची अशी अशी मागणी म्हणून?
साहेबांच्या कानावर नसतं तर मी आज इथे आले नसते असते का?
नाही, वकील म्हणून त्यांच्यासाठी लढण्याची.
त्यांनी मला आत्ता मागणी केली आहे, मीच घालेन साहेबांच्या कानावर. मी त्यांच्या घरात बाहेर पडून एक मिनिट पण नाही झालेलं.
धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट. फाशी शिक्षा द्या म्हणून त्यावर आपलं काय? आचल, आचल, आचल.
मला असं वाटतं की जिच्यावरती सातत्याने गेली 3 वर्ष ही मैत्री मोडण्यासाठी दडपण आणली जात होती, तिला दडपण आणून पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा पुन्हा स्वतःच्या मित्राविरुद्ध तक्रार नोंदवण्यासाठी नेलं जात होतं आणि दरवेळेला ठामपणाने जी मुलगी उभी राहत होती ती आपल्या मित्राचा खून होतोय आणि तो आपल्या कुटुंबाने केलाय हे कळल्यानंतर तिची मागणी ही अत्यंत न्याय पद्धतीची मागणी असं मला वाटतं. आचलनी जे धाडस दाखवलं ते जर आतापर्यंत अशा प्रकारच्या अनेक आंतरजातीय विवाहांमध्ये बळी पडलेल्या मुलांच्या मैत्रिणींनी दाखवलं असतं तर आज कदाचित अनेक मुलांना न्याय मिळणं त्याच्यामध्ये शक्य, अतिशय त्याच्यामध्ये.